संपलेल्या कुस्तीमध्ये आदर्श चव्हाण विजयी.
अक्षय कावरे तयार राहा.
चला जावळकर लालपट्टीमध्ये यायचंय, यशराज काळे निळ्या पट्टीमध्ये यायचे.
सचिन शिंदे, अबो माजिरे, गणेश मारणे पुढच्या कुस्तीला कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. सगळ्यांचा मान जे गॅलरीत बसल्यात आपल्याला सर्वांना घाटे साहेबांनी आणि पुनीतदादांनी सांगितलंय, आलेले सर्वांचा मान सन्मान करा. काही गॅलरीत बसले असतील तरी आपल्याला लक्षात आणून द्या, सगळ्यांचंच लक्ष कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन ते करतायत. नरहरी अण्णा चोरगे, महान मल्ल, मगरवाल तालीम नरहरी अण्णा चोरगे यांची. सतीश ओवले, बजरंग मारणे आपणही पुढच्या कुस्तीला माती आखाडा क्रमांक एक वरती यायचं. एक तोला मोलाची कुस्ती लागते, महारुद्र विरुद्ध अक्षय कावरे.
धर लाव. धर लाव.
झाली की लाईट?
आली का?
लाईट आलती, हल्ल परत. हा हा हे बघ की, चल की, हे बघ आली का वर?
आली का?
हा
ते लूज बसते, ते पॅक बसव.
अर्चनाताई कोण रे, नगरसेवक आहेत का?
हे काय रे? आलं का आता?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अजय डांगोरे धुळे विजयी. वा अक्षय कावरे. आणि ही कुस्ती लावण्यासाठी गणेश मारणे, सतीश होवले, बजरंग मारणे सरपंच, शिवाजीराव नलावडे, वस्ताद अबू माजरे, आपण लवकर आखाड्यात या.
चालू कुस्तीनंतर राहुल सातकर मावळ लालपट्टी, रोहित दिघे निळीपट्टी तयार
मान्यवरांना मी
हा बोलवा, अजून बोलवा.
आहे.
करण्यासाठी या ठिकाणी मी नगरसेवक दिलीपराव काळोखे, त्याचबरोबर वस्ताद बाबाजी माजिरे, संतोषजी फणसे, सुदर्शन भैया चौधरी, मी यांना विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचं.
सचिन शिंदे, गणेश
आपण सगळ्या मान्यवरांना आखाड्यामध्ये जायचं.
गणेश मारणे,
नगरसेवक दिलीपराव काळोखे यांना देखील विनंती, आपण आखाड्यामध्ये जायचं कुस्ती लावण्यासाठी. त्याचबरोबर वस्ताद बाबाजी माजिरे, त्याचबरोबर संतोषजी फणसे, सुदर्शन भैया चौधरी या सर्व मान्यवर नगरसेवक दिलीपराव काळोखे यांना देखील घेऊन जायचं. शुभम, आपल्याला विनंती, आपण त्यांना घेऊन
शिवाजीराव नलावडे आलेत का?
सुजित मस्के, दिलीपराव काळोखे आले, त्यांना देखील आपण घेऊन जायचं त्या ठिकाणी मध्यभागी. बाबाजी एक मिनिट, त्या ठिकाणी पाहुणे येतात.
थांबा जरा, थांबा. शिवाजीराव नलावडे, विक्रम पवळे सर, थांबा जरा, थांबा थांबा.
महिलांची कुस्ती असेल तर सांगा.
नवनाथ दादा गुले, नवनाथ दादा आपणही उभे राहा, नवनाथ दादा उभे राहा. सगळं नियोजन त्यांचं केलंय चांगलं. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं अविनाश टकले, भारतीय शैलीचे मोहनाना खोपडे आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ सर्वांनी हिंदू गर्जना चषक स्पर्धा पार पाडण्यासाठी अतिशय मेहनत घेतलेली आहे.
पैलवान सचिन शिंदे, सचिन शिंदे इकडे माईक आहे. एक नंबर आखाडा.
हॅलो, सतरा वर्षाखालील.